हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवणार आहे Bombil Thecha, म्हणजे सुक्या बोंबलाचा हिरवा ठेचा. आता ठेचा म्हटलं की यामध्ये आपण वापर करणार आहे हिरव्या तिखट झणझणीत मिरच्यांचा. तर सर्वप्रथम मी बोंबील घेतलेले आहे, त्याचं मागचं पुढचं शेपूट काढून त्याला व्यवस्थित स्वच्छ करून कट करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने आपण बोंबील धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर तव्यावर टाकणार आहेत मी हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे. हे चांगल्या तिखट आणि झणझणीत मिरच्या आहे. तुम्हाला जर कमी तिखट करायचं असेल तर तुम्ही कोवळ्या मिरच्यासुद्धा यामध्ये वापरू शकता. तर मिरच्या आपण तेल न टाकता आपण तशाच भाजून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर तव्यावर थोडं तेल टाकून आपण जे कट करून धुवून घेतलेले जे बोंबील आहेत ते यामध्ये टाकून असे लालसर रंगाचे होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. सुमारे 3 ते 4 मिनिटे याला व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता आपले बोंबील व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता बोंबील आपण हे तेलात भाजलेले आहेत आणि मिरची आपण तेल न टाकता भाजलेले आहेत. त्यानंतर मी इथे लसूण घेतलेला आहे कच्चा. लसणाला आपल्याला अजिबात भाजायचं नाही आहे. त्यानंतर मी खूप मोठी कोथिंबीर घेतलेली आहे, ती मी धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची, लसूण आणि कोथिंबीर टाकून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. वाटण जास्त बारीक नाही करायचं आहे, आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी टाकलेले आहे आपले फ्राय केलेले बोंबील आणि चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर आपल्याला पण बोंबील जे आहे ते असे आबडधोबड मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहे, जास्त बारीक नाही करायचे. त्याच्यानंतर तेलामध्ये टाकून आपला ठेचा मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. भाकरीबरोबर ही बोंबलाचा ठेचा खूप छान लागतो. आता आपला बोंबलाचा ठेचा तयार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.